हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल की ही डाळ का दाखवते निवडताना, तर आज आहे गुढीपाडवा. तर सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. माहिती व्हिडिओ लेट येणार आहे, पण शुभेच्छा दिलेल्या बऱ्या. तर ह्या ठिकाणी मी डाळ शिजायला घालते आहे पुरणासाठी. तर कुकरमध्ये अगोदर पाणी गरम करून घेतलं होतं आणि डाळ धुवून घेतली. त्यानंतर ही सर्व डाळ कुकरमध्ये टाकली आणि त्यानंतर कुकरला झाकण लावून कुकरच्या छान अशा शिट्ट्या करून घेतल्या. डाळ शिजवण्यासाठी 5-6 शिट्ट्यामध्ये डाळ खूप छान मऊ शिजली होती. आणि त्यानंतर या ठिकाणी वहिनी दारात रांगोळी काढत आहे, तर मग मी त्याच्या पण क्लिप्स घेतल्या. तर वहिनी म्हणजे तुम्ही म्हणत असाल कोण, तर या ठिकाणी मी आलेली आहे पुण्याला. तुम्ही जर मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला लक्षातच असेल की मी पुण्याला आलेली आहे. आणि वहिनी म्हणजे माझ्या जाऊबाई, तर त्यांना मी वहिनीच म्हणते. तर त्यांनी रांगोळी काढली आणि माझं इकडं चाललं होतं स्वयंपाकाचे कामं तयारी. तर कांदे भाजलेले आहेत आमटीसाठी आणि बाकीचे कांदे चिरलेले आहेत भज्यांसाठी. आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा आहे माझा पाडव्याचा सिम्पल लुक. आणि आता रांगोळी पण त्यांची पूर्ण काढून झाली, तर म्हटलं त्याचं पण एक क्लिप घेऊयात. आणि मस्त असा दिवस छान असा उगवलेला होता गुढीपाडव्याचा. आणि या ठिकाणी छान कांदे पण मी भाजायला घेतले. पुरणाची डाळ शिजली आहे, कोथिंबीर घेतली चिरायला आणि खोबरं भाजून मसाला छान असा वाटून घेतला. मसाल्यामध्ये काय घातलं तर भाजलेले 3 कांदे, एक 4 बोटा एवढा तुकडा खोबऱ्याचा, अद्रक लसूण आणि कोथिंबीर. याशिवाय मी चौथा पाचवा काहीच इन्ग्रेडियंट घातलेला नाही. आणि बिलीव मी, इतकी सुंदर आमटी झाली होती की बास, एकदम म्हणजे चुलीवरची टेस्ट आली होती. कारण मी कांदे डिरेक्टली जाळीवर भाजले होते आणि खोबरं पण डिरेक्टली जाळीवर भाजलं होतं, त्यामुळे कलरसुद्धा खूप सुंदर आलेला होता. आणि यामध्ये एकदम बेसिक मसाले जी आपली लाल मिरची पावडर, गरम मसाला जो आपला काळा असतो साठवणीतला आणि हळदी पावडर, एवढेच 3 बेसिक मसाले घातले आणि ते मसाले छान असे परतवून घेतले. आणि त्यानंतर जी मला आमटीमध्ये डाळ घालायची होती ती डाळ मी अशा पद्धतीने मसाल्यामध्ये घातली आणि त्यात पण ती छान परतवून घेते. डाळ मिक्सरमध्ये नाही काढून घेतली कारण डाळ इतकी छान शिजली होती ना, तर ती हाताने सुद्धा सहज मॅश होत होती, तर त्यामुळे मिक्सरला वगैरे काही काढून नाही घेतली. आणि येळवणी म्हणतात आमच्याकडं जे डाळीतलं पाणी उरतं त्याला, तर ते पाणी पण असं एवढं भरपूर उरलं होतं, कढईभर आमटी झाली होती. आम्ही काही 3-4 जणच होतो जेवण्यासाठी, त्याच्यामुळे आम्हाला स्वयंपाक काही जास्त <laughs> प्रमाणात नव्हता करायचा, त्यामुळे एवढ्या प्रमाणात मी आमटी छान करून घेतली. आणि त्यानंतर शेवटला त्यामध्ये मीठ ॲड केलं आणि मीठ ॲड केल्यानंतरसुद्धा आमटी मस्त अशी उकळून घेतली. मीठ शेवटला यासाठी ॲड केलं का अगोदर ॲड केल्यावर आपल्याला पाण्याचा अंदाज कळत नाही, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी मीठ ॲड केलं. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी <laughs> आपला गार्निशिंग पार्ट कोथिंबीर मस्त अशी भरपूर सारी ॲड केली आणि छान असा गूळ पण या ठिकाणी फोडून रेडी झालेला आहे. तर आम्ही जवळपास पावशेरला थोडासा जास्त हे घातलं होतं डाळ, त्यामुळे हे एक्झॅक्ट पावशेरचीच गुळाची ढेप मी फोडून घेतली होती, पण त्यातला काही गूळ मी गुळवणीसाठी काढून घेतला. आणि या ठिकाणी पुरणसुद्धा छान परतवून घेतलं. पावशेर हरभऱ्याची डाळ आणि पावशेर गूळ अशा पद्धतीचं प्रमाण मी घेतलं होतं आणि गूळ हळूहळू छान असा वितळत गेला. आणि या ठिकाणी मी सुंठ पावडर आणि जायफळसुद्धा ॲड केलं होतं, पण त्याचा शूट घ्यायचा राहिला. पण या ठिकाणी मी ना त्यानंतर विलायचीसुद्धा ॲड केली, तर त्याचा मी शूट घेतलेला आहे. तर तो <laughs> शूट मी म्हणजे ती क्लिप मी ॲड करून दिलेली, का काय माहिती जायफळ आणि ते सुंठ पावडरचं क्लिपच घ्यायची विसरून गेले. तर या ठिकाणी पुरण मस्त असं परतत आहे. तर त्याच दरम्यान पिल्लूच्या काकांनी त्याला <laughs> स्वामींचे गाणे लावून दिले होते टीव्हीवरती, तर तो मस्त एन्जॉय करत बसलेला आहे स्वामींचे गाणे. आणि त्यानंतर त्याच स्वयंपाक होतोय त्या दरम्यानच आम्ही गुढीसुद्धा उभारून घेतली होती. तर हे पहा आमच्या गुढीचा लुक. <laughs> तर गुढी उभारण्यासाठी खाली पाटावरती मस्त अशी रांगोळी काढली आणि एका बांबूला नवीन कोरी घडी न मोडलेली साडी, घडी न मोडलेली म्हणजेच धुतलेली वगैरे नाही किंवा नेसलेली वगैरे नाही अशी साडी लावली. हार घातला, घाटी घातली आणि आंब्याचा म्हणते सॉरी <laughs> कडुलिंबाचा जो डहाळा असतो त्याचा आज खूप जास्त महत्त्व आहे, ते लावलं आणि त्याच्यावरती तांब्या लावला, तांब्यावरती स्वस्तिक आणि हळदी कुंकाची 5 बोटे अशा पद्धतीने लावलं होतं. आणि नैवेद्यात ठेवलं होतं कडुलिंबाची फुलं, पानं आणि गूळ. तर आजच्या दिवशी त्याचं खूप जास्त महत्त्व असतं कडुलिंबाचं आणि गुळाचं. आणि सायंटिफिकरित्या ते आपल्या हेल्थसाठी पण खूप चांगलं आहे. तर अशा पद्धतीची आमची गुढी उभारून रेडी झालेली आहे. सर्वांनी पूजा केली आणि सर्वांनी दर्शन घेतलं. तर पिल्लूला म्हणत होते मी दर्शन घे, तर तो खाली दर्शन घेत होता. तर मी त्याला म्हटलं इथं पाटावरती दर्शन घे, तर त्याने तिथलं दर्शन घेतलं आणि एन्जॉय करतो तो पण. त्याला फार आवडतात असे Festival वगैरे जे असतात ते. आणि यावेळेस आमचं <laughs> गुढीपाडवा तर पुण्यात झाला होता, तर तिथं पण त्याने छान एन्जॉय केलं. आणि तो लागला होता आपलं <laughs> नेहमीचंच काम रांगोळी पुसायला, तर मी त्याला म्हटलं नको पुसू. आणि त्यानंतर त्याने प्रसाद घेतला तिथून, जो गुळ आणि कडुलिंबाचा जो आहे. तर त्याला म्हटलं आणि मी खाऊ घालते, तर नाही, त्याला त्याच्याच हाताने खायचं होतं, खाल्लं. आणि शेवटी नंतर त्याच्या दीदीला पण त्याने प्रसाद दिला, खाल्ला. त्याला अगोदर गूळ लागला तर तो तो खाल्ला. आणि त्यानंतर जेव्हा कडुलिंबाचे फूल त्याने खाल्लं तर तो मला म्हणे मम्मा छी आहे <laughs> असं म्हणत होता. तर त्यानंतर आम्ही ह्यांचे काही थोडेसे फोटोशूट वगैरे केला, दोघांचं गुढी जवळ फोटोज काढले आणि अशा पद्धतीने सेलिब्रेट केला आम्ही गुढीपाडवा. आणि मुलांचं असं असतं ना की जेव्हा आपण म्हटलं ना फोटोसाठी स्माईल कर वगैरे, तर तो मुद्दाम करणार नाही, काहीतरी नाटकं करेल. तर तो खूप नौटंकी आहे, तर अशा पद्धतीने नाटकं करतो. दीदी मस्त छान बसली होती, पण त्याच्याच जास्त नाटकं होते. आमचं बाहेर फोटोशूट व्हिडिओशूट चालू होतं, तोपर्यंत वहिनींनी पुरण मस्त असं दळून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे, पुरणाच्या गाळणीमधून गाळून घेतले आणि पूर्ण पुरण खूप छान असं मऊ सूत असं झालं होतं आणि खूप सुंदर झालं होतं पुरण. आणि त्याच्यामुळे पुरण छान झालं तर ऑफकोर्स पोळ्या पण खूप छान आल्या होत्या, मस्त अशा टम फुगल्या पण होत्या. पुरण पूर्ण रेडी झालं आणि त्यानंतरच मी लगेचच एका साईडला भज्यांचा घाणा पण काढून घेतला, म्हणजे भजे करून घेतले आणि नैवेद्यसुद्धा झालेले होते करून, पापड तळले होते. आणि या ठिकाणी आम्ही लगेचच गुढीला नैवेद्य पण दाखवून घेतला. खरा नैवेद्य तर तोच आहे, गूळ आणि कडुलिंबाच्या पालांचा फुलांचा, पण आपण बनवला आहे तर दाखवणं गरजेचंच. तर त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून झाले आणि बाकीच्या पण सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या. सगळ्या पुरणपोळ्यांचं शूट ऑफकोर्स मी नाही घेतलेलं आहे, <laughs> कारण मी ना तिकडे ट्रायपॉड पण न्यायचा विसरले. ते जेवढं काही हा ब्लॉग आहे तो सगळा मी हाताने शूट केलेला आहे. स्वयंपाक करत करत थोडं जेवढं होईल तेवढं हाताने शूट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या पुरणपोळ्या पण रेडी झालेल्या आहेत. वहिनींनीच पुरणपोळ्या केल्या, मी सगळं वरवरचं काम करत होते, पण पुरणपोळ्या त्यांनीच केल्या. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशी पुरणपोळी टम्म अशी फुगलेली आहे. आणि पिल्लूला मी स्वतः खाऊ घालते, तर त्याला माझ्या हाताने खायचं नव्हतं, तो त्याच्या त्याच्या हाताने तो भात खात आहे. सकाळचे जेवण वगैरे केले, कामावरले, थोडासा आराम केला आणि आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये. म्हणजे इथेच त्यांच्या सोसायटीच्या बॅक साईडला एक दत्त महाराजांचं एक मंदिर आहे आणि स्वामींचं पण एक मंदिर आहे. तर आम्ही त्याच्यासाठी निघालेलो आहोत आणि जवळच आहे अगदी त्यांच्या सोसायटीच्या मागे 10-15 मिनिटांचा रस्ता असेल. तर तिथून आम्ही त्या मंदिरामध्ये आलो. दत्त महाराज आणि त्याचबरोबर बरेच असे नवीन नवीन महाराजांचे ते मंदिर होतं का मठ होतं मग सांगता येणार नाही, पण बरेच महाराज होते तिथे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला नाव पण दाखवते, मला तर नाही माहिती ते नेमकं एक्झॅक्ट कोणतं मंदिर आहे. तर हे अशा पद्धतीचं मंदिर आहे. आणि नेमकीच आम्ही तिथं गेलो आणि आमचा योगायोग इतका छान जुळून आला की त्या मंदिरामध्ये त्याच वेळेला आरती चालू होती आणि बरीच मोठी आरती होती ती. आणि आरती वगैरे झाला आणि थोडासा विसावा घेतला. त्यानंतर हे पहा पिल्लू पण आरतीमध्ये असा बसला होता छान, तो पण एन्जॉय करत होता. आणि अशा पद्धतीचे कोणते कोणते महाराज आहेत आणि मध्ये दत्त महाराज आहेत. आता मला नेमकं माहीत नाही ते कोणते कोणते महाराज आहेत, त्यामुळे मग मी ते नावं नाही सांगू शकले. आणि त्यानंतर डिरेक्टली आम्ही आलो स्वामींच्या मंदिरात. त्याच्याच थोड्या अंतरावर स्वामींचं मंदिर होतं. तर या ठिकाणी आम्ही त्या स्वामींच्या मंदिरात आलो. आणि पिल्लू नेहमीप्रमाणे जसा नगरच्या केंद्रामध्ये जातो आणि पहिल्यांदा दर्शन घेतो, तर तशाच पद्धतीने या ठिकाणी पण त्यांनी केलं, गेला आणि अगोदर मस्त असं डोकं टेकून स्वामींचं दर्शन घेतलं. त्याला अजून मुजरा वगैरे नाही करता येत, पण छान असं दर्शन आमचं झालं, खूप मन प्रसन्न झालं. आणि दुसऱ्याच दिवशी प्रकट दिन होता, त्यामुळे म्हटलं बरं झालं स्वामींचं दर्शन झालं. तर अशाच पद्धतीने स्वामींच्या दर्शनासोबत हा ब्लॉगही संपवते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami समर्थ.